इंदापूर येथील सहारा महिला ग्रुप एकत्र येत आगळा वेगळा रंगोत्सव साजरा केला असून ग्रामीण भागातील महिलांना सक्षम बनविण्यासाठी केलेला हा पहिलाच प्रयत्न होता. जाणून घेऊयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
ग्रामीण भागात महिलांचा विचार केला की केवळ चूल आणि मूलच एवढा संसार आणि त्यातच गुरफटून गेलेलं आयुष्य समोर येतं. मात्र या पलीकडे आयुष्यात मौज आणि धमाल ही तितकीच महत्त्वाची असते. यासाठी महिलांना सक्षम बनवण्यासाठी आणि एकमेकांशी सलोखा प्रस्थापित करण्यासाठी 30 महिलांनी एकत्रित येत सहारा ग्रुपची स्थापना केली आणि यातून महिलांना संसारिक गोष्टींबरोबरच कुंडलिनी शक्तीचं महात्म्य, मेडिटेशन आणि सहजयोगी या विषयावर डॉक्टर दादासाहेब कोरटकर तसेच कैलास पवार यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी 200हून अधिक महिलांनी यात आपला सहभाग नोंदवला. तर सप्तरंगांची उधळण या निमित्तानं करत एक प्रकारे होळी साजरी करण्यात आली. तर खास महिलांसाठी आयोजित केलेल्या या रंगोत्सवात महिलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद ओसांडून वाहत होता. महिलांसाठी सप्तरंगांची उधळण करण्यासाठी सहारा ग्रुपने याचं आयोजन केलं होतं.
करत असताना आपण जे अनुभव घेतो ते दुसऱ्यांना द्यावे ही प्रत्येकाची इच्छा असते. दुसऱ्यांनाही तो अनुभव घ्यावा. जे काय फायदे आम्ही घेतले ते सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही शास्त्रज्ञ असल्यामुळे, उच्च शिक्षित असल्यामुळे आमच्या डोक्यामध्ये हा योग शिरायचाच नाही. ते याबद्दल आम्हाला कधीही आपुलकी वाटली नाही. एक संन्यासी किंवा वयस्क ग्रस्तांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांनीच हा योग करावा अशी एक आमची धारणा असल्यामुळे
ती आपल्या कंट्रोलमध्ये नसते. म्हणजे याच्यामध्ये ऐच्छिक आणि अनैच्छिक असे जे अवयव आपल्या शरीरामध्ये आहेत ते दोन्ही बाजूला आहेत आणि जे मध्यनाडी आहे त्याच्यावरती पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम म्हणजे हृदयाची आपण फास्ट चालून गती वाढवू शकतो, परंतु त्याचं कंट्रोल आहे 72 ठोके पडणं हे आपल्या हातात नाही. किंवा रक्ताभिसरणाची क्रिया, लिव्हरचं कार्य, स्वादुपिंडाचं कार्य, हे जे कार्य चालू आहे ते ह्या नाडीच्या मध्य नाडीवरती कंट्रोल असल्यामुळे होतात. आणि मग जर ह्या नाड्या तिन्ही व्यवस्थित चालू असतील तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार होत नाही. परंतु ज्यावेळेस आपल्या शरीरामधील एखादी नाडी
आज खूप धमाल केली.
नेहमीपेक्षा वेगळं काय वाटलं?
नेहमीपेक्षा खूप वेगळं वाटलं आज. सगळे एकत्र आले, एन्जॉय केलं सगळ्यांनी, ओळखी झाल्या भरपूर.
अशी होळी पुन्हा अरेंजमेंट पाहिजे.
हो, नेक्स्ट इयरला नक्कीच, नेक्स्ट इयरला नक्कीच.
तुम्ही काय धमाल केली?
आम्हाला द्या ना.
मस्त कलर खेळलो इथे, मस्त डान्स केलेला आहे, मस्त खाण्याचा आस्वाद घेणार आहे इथे.
कलरफुल झालं, एन्जॉय केला आम्ही.
स्टॉलची पण उपलब्ध आहे इथे. सो आम्ही मस्त एन्जॉय केलेला आहे.
फाउंडेशनने महिलांसाठी पहिल्यांदा व्यासपीठ उभं करून दिले. भविष्यात हे व्यासपीठ कशा पद्धतीनं डेव्हलप होईल, काय वाटतं?
ह्याच्यापेक्षा
प्रयत्न करणार.
एक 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 जण बोला.
नक्कीच चांगल्या खूप छान पद्धतीने आम्ही डेव्हलप करणार आहे.
कसं डेव्हलप होईल हे?
आमचे खूप फ्युचरचे धोरण पण खूप छान छान आहेत आणि आम्ही सगळ्या जणांनी मिळून भरपूर छान एन्जॉय करून आम्ही भरवणार
आणि फक्त आम्ही इव्हेंटच नाही तर ह्याच्या थ्रू आम्ही सोशल वर्क पण करणार आहे. काही गरजू व्यक्तींना, काही गरीब असतील ना, त्यांना पण आम्ही सहारा फाउंडेशन तर्फे मदत करणार आहोत.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.